नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण हिवाळ्यामध्ये वजन कमी करण्यासाठी कोणत्या टिप्स वापरू शकतो याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. थंडीच्या दिवसात बरेच लोक आळसामुळे व्यायाम करणे टाळतात, त्यामुळे वजन वाढायला सुरुवात होते. मात्र काही टिप्स फॉलो करून तुम्ही आपले वजन कमी करू शकता. वजन कमी करण्यासाठी काही लोक वर्षभर प्रयत्न करत असतात, पण जसजशी थंडी वाढत जाते तसतसे लोक सुस्त होतात. घरातून बाहेर पडण्यासाठी 100 वेळा विचार केला जातो. उद्या जिमला जाईल, परवा जाऊ असा विचार करत राहतात, पण तेवढ्या काळात वजन वाढतच राहते. थंडीच्या दिवसात बरेच लोक आळसामुळे व्यायाम करणे टाळतात, त्यामुळे वजन वाढायला सुरुवात. घरात राहिल्यावर खाण्यापिण्याच्या सवयीही बदलतात, त्यामुळे वजनावर नियंत्रण ठेवणे कठीण होते. पण काही टिप्स फॉलो केल्याने थंडीच्या दिवसातही वजन नियंत्रणामध्ये राहू शकते. थंडीच्या काळात दिवसभर घरी बसू नये. वजन वाढत असेल तर घराबाहेर पडा. सकाळी थंडी अधिक असते, त्यामुळे फिरायला जाऊ नका. पण थंडी थोडी कमी झाली की फेरफटका मारायला आवर्जून बाहेर पडा. थंडीच्या ऋतूत दिवसा किंवा संध्याकाळी 4 अथवा 5 वाजता चालणे उत्तम. यावेळी ऊनही नसते. थंडीच्या दिवसात गार वाटल्याने देखील शरीरातील चरबी, कॅलरीज देखील कमी होतात. हे तुम्हाला माहीत आहे का? थंडीच्या दिवसातही कॅलरीज बर्न करायच्या असतील तर घराबाहेर पडून चालणे गरजेचे आहे. हिवाळ्यामध्ये लोक घरी बसून खाण्यापिण्याची वेळही पाळत नाहीत. काही लोक जास्त खायला लागतात. मात्र थंड हवामानामध्येही शरीर तंदुरुस्त ठेवायचं असेल तर खाण्यापिण्याची सवय सुधारणे गरजेचे आहे. यामध्ये हेल्दी फायबरयुक्त पदार्थाचे जेवण करावे, तसेच वेळेवर जेवणाची सवय लावावी. फायबरमुळे वजन लवकर वाढत नाही, त्यामुळे आपले वेळ भरल्यासारखे वाटते. त्यामुळे आपल्याला कॅलरीयुक्त अनहेल्दी पदार्थ खाण्यापासून बचाव होतो व वजन नियंत्रणामध्ये राहते. काही लोक हिवाळ्याच्या दिवसात गरम पाणी पितात. तुम्ही ही सवय असेल तर ती बदला. वजन नियंत्रण ठेवायचं असेल तर थंडीच्या दिवसात साधं पाणी प्यावं. काही अभ्यासातून असे दिसून आले की शरीराच्या तापमानापेक्षा जास्त थंड पदार्थाचे सेवन केल्याने शरीराला ते गरम करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात. या काळात शरीरातून भरपूर कॅलरीज बर्न होतात, तर साधं पाणी प्यावे. त्यामुळे सर्दी खोकल्यापासून तुमचे संरक्षण होईल. हिवाळ्याच्या दिवसात वजन कमी करायचं असेल तर हर्बल टी तसेच ब्लॅक कॉफीचे सेवन करावे. काही महिने दुधाचा चहा पिऊ नका. हर्बल टी आणि ब्लॅक कॉफीमुळे शरीराला अनेक फायदे होतात. हर्बल टी आणि ग्रीन टी, लॉंग टी तसेच ब्लॅक कॉफी यामध्ये अँटीऑक्साइड आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. थंडीच्या ऋतूमध्ये हेल्दी ड्रिंक्स करून घ्यावे, ज्यामुळे शरीराचे मेटाबॉलिझम वाढते तसेच फॅट बर्न होण्यास मदत होते. थंडीच्या दिवसामध्ये चमचमीत गरमागरम पदार्थ खाण्याची इच्छा होते. थंडीत सतत भूक लागते. डाईट असलेल्यांची चांगलीच वाट लागते. थंडीत जास्त भूक लागते, त्यामुळे वजन देखील वाढते.
थंडीमध्ये उठून दररोज व्यायाम करणे फार कंटाळवाणे असते. या काळात सतत सुस्ती येत राहते. मग थंडीत वजन कमी करायचा असा प्रश्न सर्वांना पडतो. मात्र रोजच्या आहारात काही पदार्थांचा समावेश केल्यास थंडीत वजन कमी करणे सोपे जाईल. थंडीत वजन कमी करण्यासाठी डाएटमध्ये कोणत्या पदार्थांचा समावेश करावा? 1. गाजर. थंडीत बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गाजर उपलब्ध असतात. गाजर हे पचायला जड असतात, मात्र गाजरामध्ये कमी कॅलरी असतात, ज्यामुळे वजन कमी करण्यास मोठी मदत होते. गाजर खाल्ल्याने पोट भरलेले राहते, सतत भूक लागत नाही, त्यामुळे देखील वजन देखील वाढत नाही. 2. बीट. वजन कमी करण्यासाठी डाएटमध्ये बीट खाणे अधिक उत्तम मानले जाते. बीटमध्ये वेट लॉस फ्रेंडली फायबर असतात, ज्यामुळे बीटात अनेक पोषण तत्वे देखील असतात, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. 3. दालचिनी. प्रत्येक स्वयंपाकघरात दालचिनी हा मसाल्याचा पदार्थ असतो. दालचिनी देखील वजन कमी करण्यासाठी उपयोगी असते. दालचिनीमध्ये सिनेमॉलराफाइड फॅट असतात, जे मेटाबॉलिझम संतुलित ठेवण्यास मदत करतात, त्यामुळे वजन देखील कंट्रोलमध्ये राहते. 4. पेरू. थंडीच्या दिवसात पेरूचा मोसम असतो. पेरूमध्ये असलेले मेटाबॉलिझम आपल्या शरीरात फायदेशीर असतात. मेटाबॉलिझममुळे वजन कमी होण्यास मदत होते. 5. दुधी. दुधीमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन, खनिज आणि फायबर असतात, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. दुधाचे सेवन केल्याने लवकरात लवकर वजन कमी होण्यास मदत होते. 6. मेथी. थंडीत मेथीचे सेवन करणे आरोग्यासाठी गुणकारी आहे. मेथी एका औषधाप्रमाणे आहे. मेथीमध्ये ग्लॅक्टोमॅनन असते, ज्यामुळे भूक कंट्रोल होण्यास मदत होते. आहारामध्ये डाळी, कडधान्ये, भाज्या आणि फळे यांचा समावेश करा. सफरचंद, कोबी, पालक यासारख्या फायबरयुक्त गोष्टी खा. दालचिनी, हळद, आले, मिरपूड यांचा देखील वापर करा, जे चयापचय वाढवतात. सकाळी कोमट पाण्यात लिंबू पिळून प्या, त्यामुळे फॅट बर्निंग होत आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. दिवसभर भरपूर पाणी प्या, त्यामुळे वजन कमी होण्यास देखील मदत होईल. जंक फूड आणि प्रक्रिया केलेले पदार्थ खाणे टाळा. जलद चालणे, धावणे, सायकलिंग, पोहणे यासारखे व्यायाम करा. आठवड्यातून किमान 150 मिनिटे मध्यम तीव्रतेचा व्यायाम करा. चालताना मध्येच थोडा वेळ धावणे आणि जलद हालचाली करणे, त्यामुळे जास्त कॅलरी बर्न होतात. झुंबा, योगा, नृत्य यासारखे देखील व्यायाम प्रभावी आहेत. चांगली झोप घेणे वजन नियंत्रणासाठी महत्त्वाचे आहे. थंडीमुळे आळस येऊ शकतो, पण सक्रिय राहण्याचा प्रयत्न करा.
वजन कमी करण्यासाठी संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि योग्य जीवनशैली आवश्यक आहे. व्यायाम करणे कंटाळवाणे वाटत असल्यास तुम्हाला आठवड्यात ॲक्टिव्हिटी निवडा आणि दिवसभर हायड्रेटेड राहा. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही हिवाळ्यामध्ये स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.